नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी डुबे आपले पुन्हा एकदा आपल्या तांत्रिक शेती यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कांदा बाजारभावाची सद्यस्थिती. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं पुढील 2 महिन्याचा जर विचार केला कांदा बाजारभावाचा, तर सध्याच्या स्थितीला लाल कांद्यालाही 1000 ते 1800 रुपये प्रति क्विंटल दराने बाजारभाव मिळाले. तर मित्रांनो, 15 फेब्रुवारीनंतर लाल कांद्याची आवक ही संपूर्णपणे संपुष्टात येऊन त्यानंतर हळूहळू हळूहळू उन्हाळी गावठी कांद्याची आवक ही आपल्याला वाढती दिसेल आणि ह्याच आवकेला आपल्याला 2100 ते 3100 रुपये प्रति क्विंटल दराचे बाजारभाव पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण याच बाजारभावानं पुढे व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे, त्यासाठी आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची लागवड ही उन्हाळी गावठी कांद्याची लागवडी आगात असेल त्यांनी 25 तारखेच्या आत बाजार समित्यांमध्ये आपला कांदा आणणे आवश्यक आहे. कारण 25 तारखेनंतर बाजार समित्या बंद झाल्यानंतर त्यानंतर खुल्या झाल्यानंतर आवकेच्या दबावाखाली बाजारभावही पडण्याची दाट शक्यता आहे. त्याच कारणामुळे शेतकऱ्यांना ही उन्हाळी गावठी कांदे आपले 25 तारखेच्या आत बाजार समित्यांमध्ये आणणे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्याला 2100 ते 3100 रुपयाचे बाजारभाव आपल्याला मिळून जाते. तर मित्रांनो, यंदाच्या वर्षी इलेक्शनचे वर्ष असल्यामुळे बाजारभाव फारशी कमी होण्याची शक्यता कमी दिसते. कारण इलेक्शनचे वर्ष असल्यामुळे 1500 रुपये प्रति क्विंटल दराच्या खाली बाजारभाव जाण्याची शक्यता ही फारच कमी आहे. तर मित्रांनो, आपला पुढील मुद्दा म्हणजे कांदा फुगवण्याचे नियोजन आपण कसे केले पाहिजे. तर मित्रांनो, सध्याच्या स्थितीला शेतकऱ्यांची कांद्याची लागवड ही एक ड्रीपद्वारे असते आणि एक प्रवाही सिंचनद्वारे असते. त्यामध्ये आपण पहिला मुद्दा जर घेतला तर ड्रीपद्वारे आपण कशी फुगवण्याचे नियोजन केले पाहिजे. त्यामध्ये आपण पोटॅशियम सोनाईटची 2 किलो ही आपण प्रति एकरासाठी आपण ड्रेंचिंग केली पाहिजे. त्याचबरोबर 052 0050ची, त्याचबरोबर 0050ची प्रति एकर 2 किलोने ड्रेंचिंग केली पाहिजे. जर आपली लागवड ही फ्लोद्वारे असेल तर पोटॅशियम सोनाईट 4 किलो घेऊन 500 लिटर पाण्याने आपण आपल्या नळीच्या सहाय्याने आपल्या पाटाद्वारे आपण सोडू शकतो आणि 10-26च्या 2 बॅगा आपण प्रति एकराने फेकल्या गेल्या पाहिजे. आणि त्याचबरोबर 00052 34ची फवारणी करून आपला कांदा आपण थोडा लवकर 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 पक्व होऊन आपण आपल्या 25 तारखेच्या आत आपल्या बाजार समित्यांना आणू शकतो. तर मित्रांनो, येणाऱ्या काळातील शासन निर्णय कसे राहतील? तर मित्रांनो, आपण पाहतो मागील वर्षाच्या प्रमाणे मार्चपर्यंत ही निर्यात ही 100% बंदच राहते आणि त्यापुढे बंद राहण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. परंतु यंदाच्या वर्षी इलेक्शन असल्यामुळे निर्यात ही खुली होण्याची शक्यता दिसते. कारण एप्रिल, मे, जून या महिन्यामध्ये इलेक्शन असल्यामुळे निर्यात ही खुली होण्याची सुरुवात होण्याची शक्यता दिसून येते. आणि परंतु त्यानंतर पुढील मुद्दा म्हणजे नाफेड कांदा खरेदी. नाफेड कांदा खरेदी ही एप्रिल, मे, जून, जुलै या 3 महिन्यांपैकी कधीही नाफेड कांदा ही खरेदीला सुरुवात करतात. त्यामध्ये जर बघायला गेलं तर नाफेड कांदा खरेदी आणि निर्यातीचे निर्णय यावरही सुद्धा आपले बाजारभाव भरपूर प्रमाणात डिपेंड असू शकते. आणि यामुळे जर निर्यात जर खुली झाली आणि त्याच टायमाला जर नाफेडने कांदा खरेदी जर सुरू केली तर आपल्याला कांद्याच्या बाजारभावात एक मोठा मोठा फरक आपल्याला दिसून येईल. आणि त्यानंतर पुढील मुद्दा म्हणजे कांद्याच्या निर्यातीचे निर्यात शुल्क. निर्यात शुल्क म्हणजे काय? निर्यात शुल्कावरच आपले कांदा बाजारभाव इंटरनॅशनली आणि लोकली डिपेंड असतात. तर मित्रांनो, निर्यात शुल्काबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर बघायलाच मिळेल, त्यासाठी आपण आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आपला पुढील मुद्दा म्हणजे वातावरणाचा होणारा परिणाम. त्यामध्ये जर पाहिलं गेलं तर यंदाच्या वर्षी पावसाचे प्रमाण हे खूपच कमी असल्यामुळे कांदा लागवड ही कमी प्रमाणात झाली आहे. त्यामुळे आणि आपण पाहू शकता वातावरणाने कांद्याला कोणत्याही प्रकारची साथ नाही दिली. थंडीचे प्रमाणही कमी आहे आणि पावसाचे प्रमाणही कमी आहे. त्याच्यामुळे आपल्या कांदा उत्पादक हमखास आपल्याला इफेक्ट दिसून येणार आहे. आणि त्याचबरोबर जर पाहिलं गेलं तर नाशिकसारख्या बलाढ्य कांदा उत्पादक जिल्ह्यातसुद्धा झालेली गारपिटीमुळे कांद्याचे उत्पादने कमी झाली आहे. आणि जर नाशिकचे उत्पादने कमी झाली तर आपल्याला आपण बघू शकता हमखास आपल्या बाजार समित्यांमध्ये बाजारभावाची एक आपल्याला उसळण आपल्याला दिसून येणार आहे. आणि जर आपण आपला पुढील मुद्दा म्हणजे येणाऱ्या काळातील क्लायमॅटिक सिच्युएशन कशी राहील, तर यामध्ये आपण आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. आम्ही येणाऱ्या काळातील क्लायमॅटिक सिच्युएशनवर आपण पुढे व्हिडिओ आणणारच आहे, त्यासाठी आपण. तर मित्रांनो, आपला पुढील मुद्दा म्हणजे कांदा उत्पादन किती. तर मित्रांनो, आपण पाहिलं गेलं तर मागील वर्षी भारताचे 11,36,000 हेक्टर कांदा लागवडी नोंदणी केलेली होती आणि याच नोंदणीमध्ये आपल्याला 316 लाख मेट्रिक टन ते 318 लाख मेट्रिक टनापर्यंत उत्पादन भेटले होते. तर यंदाच्या वर्षी भारताची लागवड ही 10,25,000 हेक्टर ही कांदा लागवड नोंदणी झालेली आहे. तर मित्रांनो, आपण यामध्ये जर पाहिलं गेलं तर महाराष्ट्राची किती लागवड झालेली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राची मागील वर्षी 6 लाख हेक्टर लागवड झालेली होती आणि यंदाच्या वर्षी 5 लाख हेक्टर लागवड झालेली आहे. तर मागील वर्षी 316 लाख मेट्रिक टनामध्ये एकट्या महाराष्ट्राचा हिस्सा 42% होता. तर मित्रांनो, 42% जर हिशोब काढला तर 136 लाख मेट्रिक टन हा मागील वर्षी महाराष्ट्राने कांदा उत्पादन घेतले होते. तर मित्रांनो, मागील वर्षी जर पाहिले तर यंदाच्या वर्षी 100% लागवडी कमी आहे. त्याचमुळे आपल्याला आपल्या बाजारभावामध्ये आपल्याला 100% यंदाच्या वर्षी आपल्याला एक बाजारभावाची वेगळीच पातळी दिसेल. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी आताच आपला चॅनल सबस्क्राईब करा.